जय गुरु माऊली. vidarbha special recipe आज बनविणार आहे पितृपक्षात केली जाणारी तांदळाची खीर. पितृपक्षातच नाही तर इतर वेळेलाही ही खीर बनवू शकता. एक तास आधी हे तांदूळ भिजत ठेवले. कुठलाही सुगंधित तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मी दररोजच्या वापरातील काली मूछ हा सुगंधित तांदूळ घेतला. या वाटीने मी पाव वाटी तांदूळ घेतले. एक तास तांदूळ छान भिजलेले आहेत. मिक्सरला बारीक करून घेते. भिजविलेल्या तांदूळाचेच थोडं पाणी घेऊन स्मूथ अशी पेस्ट करून घेतली. खीरमध्ये टाकायला काजूचे काप, बदामचे काप, पिस्ताचे काप, दोन इलायची, चारोळी, यातील थोडं जायफळ. कमी फ्लेमवर अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं. दूध गरम झालेलं आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये तांदूळाची पेस्ट टाकून फिरवून घेते. सारखं फिरवत राहायचं, नाहीतर तळाला लागू शकते. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. यामध्ये एक चमचा तूप. या पद्धतीने केली तर छान रबडीसारखी तांदूळाची खीर तयार होते. ज्या वाटीने पाव वाटी तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा कमी साखर घेतली. पितृपक्षातच नाही तर इतर वेळेलाही तुम्ही अशी खीर बनवू शकता. अगदी झटपट कमी वेळेत ही खीर बनते. सारखं फिरवून घ्यायचं. खीर उकळत आहे. बारीक केलेली दोन इलायची, चारोळी मिक्स करते. काजूचे काप, बदाम काप मिक्स करते. जायफळ पावडर हे सर्व मिक्स करते. एक चमचा साजूक तूप. उकळी आलेली आहे. तांदूळाची खीर तयार आहे. अशी छान स्मूथ खीर बनली. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. एका बाउलमध्ये काढून घेते. खीर जर घट्ट झाली तर दूध गरम टाका, थंड टाकायचे नाही. दहा ते बारा मिनिटात खीर तयार होते. पाव वाटी तांदूळाला अर्धा लिटर दूध बरोबर होते. वेगळ्या प्रकारच्या तांदूळाला कमी जास्त दुधाचे प्रमाण लागू शकते. आजची माझी recipe आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.